थोडासा व्हिडिओ थोडासा पॉज प्ले करतो का?
पुढचा आहे का मागचा आहे? पुढचा आहे का मागचा?
आणि काय झालं?
सकाळी 9:30च्या दरम्यान जेव्हा घरून मी निघालो, आनंद हाईट जिथं मी राहतो, दर्शनाला दत्त मंदिरापाशी जेव्हा येतो मी किंवा सकाळी रोज येतो, संध्याकाळी सकाळी रोज गर्दी असती, ज्येष्ठ नागरिक पण लोक असतात. त्या फांद्याच्या तिथं दोघंजणं उभे होते आणि माझी नजर गेली तर कोण आहे काय आहे, कारण काय हल्ली जे काही प्रकार चालू आहे महाराष्ट्रात ते आपण रोज बघतोय. त्यांनी जेव्हा मास्क खाली केला लगेच ओळखलं का हा कृष्णा आंधळे. आणि कृष्णा आंधळे असताना लगेच 9:42 गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला आणि तो मखमलाबादच्या दिशेने निघून गेला. हे मी बघितलं. 10,000% तो कृष्णा आंधळेच होता आणि तो 100% नाशकात आहे हे मी सांगू शकतो.
बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे CCTV footage आहेत ते त्यांना सोबत घेऊन CCTV footage check करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित गार्डन आहेत, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण CCTV footage बघितलं. 9:46 वाजता 9:36, 9:36ला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.